नमस्कार, मी माऊली जाधव, सेंद्रिय शेतकरी, गाव सातेफळ, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. तर आपण या ठिकाणी करडई आणि हरभरा असं आंतरपीक पद्धतीनुसार हा करडईचा प्रामुख्याने या ठिकाणी जो काही प्लॉट आहे त्यामध्ये तीन वाणांची या ठिकाणी लागवड केली आपण. पी बी एन एस बारा, पी बी एन एस चो एकशे चोपन्न आणि पी बी एन एस एकशे चौऱ्याऐंशी अशा तीन वाणांची आपण या ठिकाणी लागवड केली होती. तर पी बी एन एस बारा जो वाण आहे फुले परभणी कुसुम, तर हा मागच्या दोन ते तीन वर्षापासून आपण जास्त प्रमाणामध्ये घेत होतो. तर यामध्ये पी बी एन एस बारा जो वाण आहे तर तो थोडं ह्याची जी पीस तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेला पेरणी झाली होती. तर आपण आता सध्या पाहू शकताय की हा जो काही प्लॉट आहे तर एकंदरीत पी बी एन एस बारामध्ये फुटव्यांची संख्या चांगली आहे. त्याचबरोबर ह्याचे जे काही काटे आहेत म्हणजे परिपक्वता ही थोडीशी लवकर येणारा वाण असं जाणवतं आहे. म्हणजे एकशे पस्तीस दिवसापर्यंत हा पूर्णतः परिपक्व होणारा वाण आहे. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जे काही आपण घरचं बियाणं आहे ह्याच्यामध्ये जी काही भेसळ होती तरी भेसळ जवळपास काढलेली आहे. असं कुठंतरी एखादं झाड हेच आपल्याला दिसतंय, म्हणजे एखादा टक्का ह्याच्यामध्ये भेसळ अजूनही शिल्लक आहे. तर आपण ती शंभर टक्के काढण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. आणि हा झाला पी बी एन एस बाराचा भाग. तर ह्याच्या बाजूलाच ह्याच्याच लगत आपण हा पी बी एन एस एकशे चोपन्न, तर हा ह्याचे जे काही काटे आहेत तर ते तेवढे टोचना झालेत. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला समोर पाहू शकताय की ह्याच्यामध्ये ही जी काय आहे तर ही भेसळ थोडीशी अधिक प्रमाणामध्ये होती. आपण कृषी विज्ञान केंद्र डिगोळांबा यांच्या मदतीनं हे बियाणं मिळवलं आणि त्याचबरोबर पी बी एन एस एकशे चौऱ्याऐंशीचं बियाणं आपल्याला जे आहे तर ते एक बॅग आपल्याला वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ इथून मिळाली होती. तर आपण हा जो काही पाहताय तर ह्याच्यामध्ये भेसळ आहेच, परंतु पी बी एन एस बाराच्या तुलनेमध्ये ह्याच्यात पण फुटव्यांची संख्या ही चांगली आहे. समप्रमाणामध्ये जर पाहायला गेलं तर पी बी एन एस सध्याच्या परिस्थितीला पी बी एन एस बारा आणि पी बी एन एस एकशे चोपन्न हे दोन्ही वाण समतोल प्रमाणामध्ये आहेत. आणि त्याचबरोबर आपण भेसळ तर ह्याच्यातली काढतोयच. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे की तेलाचं प्रमाण किती टक्के येईल आणि कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव ह्याच्यावरती पाहायला गेलं तर प्रामुख्याने करडई पिकावरती मावा किडीचा प्रादुर्भाव होतोय. आणि त्याचबरोबर जी हरभऱ्यामधली घाटी अळी आहे, आता हा जॅकी वाण आहे आंतरपीक आपण जी घेतलेला आहे ते, तर ह्याच्यामध्ये माव्याचा प्रादुर्भावासोबतच जे बोंड आहेत करडई पिकाचे तर ते बोंड जे आहेत तर ते हरभऱ्यावरील घाटे अळी आणि त्याचबरोबर जे उंट अळी आहे तर ह्या दोन अळ्यांचा प्रादुर्भाव झाल्यामुळं या ठिकाणी आपल्याला ही सध्या अशी परिस्थिती दिसते आहे. तर ह्याच्यावरती आपण कीड नियंत्रणासाठी पंधरा दिवसाला पन्नास एम एल प्रति पंप याप्रमाणे लिंबोळी अर्काची पहिली फवारणी घेतली आणि त्यानंतर चाळीस दिवसाला आपण शंभर एम एल प्रतिपंप याप्रमाणे ट्रॅक्टर ऑपरेटेड एच टी पीच्या सहाय्याने ह्याच्यामध्ये आपण फवारणी घेतलेली आहे. दोन टप्प्यात फवारणी आणि पा जे काही पाण्याचं नियोजन आहे तर हे सध्या तिसरं पाणी आपलं चालू आहे. सुरुवातीला रब्बी हंगामामध्ये लहान ढेकळं असतात, त्याच्यामुळं बियाणं उगवायला अडथळा येतो. तर आपण एक एका ठिकाणी जो काही फेरा असतो किंवा पलटी म्हणतो आपण, तर त्याला एक तासाची पलटी आपण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये दिली होती. त्यानंतर आपण चार तासाची पलटी आणि त्याचबरोबर आता पूर्णतः भेगा पडल्यानंतर किंवा एखादं फूल आणि एखादं घाटं जे हरभऱ्याचं आहे तर अशा अवस्थेमध्ये आपण त्याला आता हे शेवटचं पाणी देतो आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा चार जी काय तासाची पलटी आहे, चार तासानंतर आपण या ठिकाणी बंद करतो आहे आणि त्याच्यानंतर दुसरी पलटी घेतो आहे. म्हणजे एका ठिकाणी आपण फक्त स्प्रिंकलरचं जे काही पाणी आहे तर ते आपण चार तास देतो आहे. तर पाहूयात की ह्याच्या जो पलीकडचा भाग आहे तर त्या ठिकाणी आपण P P B N S एकशे चौऱ्याऐंशी जो करडईचा वाण आहे तो घेतलेला आहे, तर त्याचं निरीक्षण आपण पाहूयात. तर हे जे काही पी बी एन एस एकशे चौऱ्याऐंशी आहे तर हा लेट येणारा वाण आहे. तर उशिरा येणारी जात असल्यामुळं ह्याच्यामध्ये पाहू शकताय की काट्यामध्ये जो काही टणकपणा आहे तर तो फार कमी आहे आणि त्याचबरोबर फुटव्यांची संख्या फुटव्यांची संख्या म्हणावी तशी तेवढी फारशी नाही आहे. तर सध्या तरी पी बी एन एस एकशे चौऱ्याऐंशी ह्या परिस्थितीत आहे. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जी काही भेसळ आहे तर ह्याच्यामध्ये काही निमकाटेरी जे काही वाण आहेत करडई पिकामधले तर त्याची भेसळ आहे. तर अंदाजे मी म्हणेल आता हा बघा, हा जो काही करडईचं झाड दिसतंय आपल्याला, तर हे जे काही करडईचं झाड आहे तर हे निमकाटेरीमध्ये आहे, ह्याला अजिबात काटे नाहीत. तर अशी एकंदरीत पी बी एन एस एकशे चौऱ्याऐंशीमध्ये एकतर हे हार्वेस्टरनं काढलेलं बियाणं होतं, ज्या वेळेला बियाणं हातात आल्यानंतर पाहिलं तर त्याच्यात गव्हाच्या दाण्यांची भेसळ होती आणि त्याचबरोबर साधारणतः ह्या करडईच्या वाणामध्ये पंधरा टक्क्यापर्यंत भेसळ होती. त्यातली बरीचशी भेसळ आम्ही काढली, परंतु सध्याच्या घडीला पी बी एन एस एकशे चौऱ्याऐंशी हा मला योग्य वाटत नसलेला वाण आहे, कारण हे सुद्धा दोन झाडं आहेत. ह्याच्या बाजूला असलेला हा निमकाटेरी आणि त्याच्या बाजूला हे काटेरी जे काय दोन झाडं दिसत आहेत तर हे सुद्धा वेगळेच आहेत. ह्याची जी काय पानांचा आकार आहे तर तो पानांचा आकार आणि ह्या झाडांचा पानांचा आकार हा वेगळा आहे. त्याच्यामुळं ह्याच्यात जवळपास वर वर जर पाहिलं आपण एकंदरीत झाडांची आणि पानांची शैली किंवा काट्यांचा आकार, तर पंधरा टक्क्यांपर्यंत भेसळ आहे. आणि आपण ह्याच्यावरती सुरुवातीला दोन लिंबोळी अर्काचे स्प्रे आणि त्यानंतर रामबाण या औषधाचा जो काही वापर केला आहे, तर त्यामुळं बऱ्यापैकी ह्याच्यावर असलेला मावा जो काही आहे तो तो नियंत्रित झालेला आहे. सुरुवातीला आपण जो काही स्प्रे घेतला होता त्यावेळेला माव्याचा प्रादुर्भाव नसताना, म्हणजे prevention is better than cure अशा म्हणीच्या आधारे आपण सुरुवातीला करडईवरती मावा दिसण्याच्या आधीच आपण त्याच्यावरती स्प्रे घेतला होता. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा बघा, हा जो काय दिसतो पी बी एन एस एकशे चौऱ्याऐंशीमध्ये हा सुद्धा एक भेसळीचा भाग आहे. तर सध्याच्या घडीला अशी पीक परिस्थिती आहे आणि बघूयात आपण तेलाचं प्रमाण कशा पद्धतीने येईल आणि काय उतारा येईल. तर सध्या तरी अशी परिस्थिती आहे पिकाची.